साईराम भावानो, आता कुठे राहायला गेलाय?
आता बस झाला.
साईमय सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पदयात्रेचा दुसरा दिवस आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत 4 आणि आपली काकड आरती झालेली आहे आणि आंघोळसुद्धा झालेली आहे. तर आजचा आपला प्रवास असणार आहे भिवंडी ते शहापूर आणि आपण आज 43 किलोमीटर चालणार आहोत. आणि मग आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. तर इकडे साई माऊलींचं अभिषेक चालू आहे, तर आपण साईबाबांचं दर्शन घेऊया.
शिवसुत श्री वरदमूर्ते नमो हरिं नमस्ते गणपते तमे प्रत्यक्षं तत्त्वमसि कथा तुम्ही सर्वं ब्रह्मस्य तं चोद्वारत अवरत सर्वतो मुंबई वै समुद्र
तर चला मंडळी, आपली आता पालखी निघालेली आहे. ओम साईराम, जय साई, जय साई. तर मंडळी, आपली सकाळी 4च्या नंतर पालखी निघाल्याच्या नंतर सगळे साई पदयात्री बघा साखर झोप घेताना, हा एक तुम्हाला साई वारीमध्येचा अनुभव घेता येईल. साईराम साईराम भावानो. तर मित्रांनो, आपली पब्लिक आहे ना आज सगळी भेटलेली आहे आणि खास करून आहे ना मया अवघडे.
साईराम साई भक्त.
तर चला साई भक्त. आणि आता ज्या सकाळच्या हॉल्टवर आहे ना आपण निघालोय आणि थोड्या वेळामध्ये आहे ना आपल्या सकाळचा एक नाश्त्याचा हॉल्ट येईल. त्या हॉल्टला आपली आहे ना पालखी अर्धा पाऊण तास तरी थांबेल. आणि मित्रांनो आहे ना सगळे आपले साई भक्त आहेत ना, ह्या आपल्याला वारीमध्येच भेटतात वर्षाने.
हो,
आणि आपला भाऊ आहे ना आता कुठे राहायला गेलाय?
आता बस झाला. हा आहे ना रोहित, रोहित आहे ना आमचा, हा जी मेहनत घेतोय ना त्यासाठी शब्दच अपुरे पडतायत, कारण की जेवढं वाटतंय हा ह्याने जो आता संकल्प केलेला आहे की साई शिर्डीपर्यंत जाताना बाबांचे प्रत्येक दर्शन आणि जे पालखीचे सकाळपासून ते रात्रीपर्यंत जी पहाट सुरू झाल्यापासून रात्री झोपेपर्यंत जो प्रवास असतो एका या पदयात्रेचा, तो जो हा दाखवतोय त्याच्याबद्दल जे कष्ट आणि जी मेहनत घेतोय ते आम्हालाच माहिती आहे.
गुजरातला.
कारण की आता कॅमेऱ्याच्या मागे काही होतं, खूप काही गोष्टी अशा आहेत की त्याला लवकर उठून रात्री लेट झोपून सकाळी लवकर उठवतो, सर्वांच्या अगोदर उठून शूटिंग वगैरे करणं हे वाटतं तितकं सोपं नाही. आणि तो चालतो देखील, असं नाही की फक्त तो शूटिंग करतो. त्याबद्दल साईराम मनापासून आणि धन्यवाद.
साईराम साईराम साईराम.
हा ब्लॉग ह्या जो व्हिडिओ बघणाऱ्या सर्व तमाम प्रेक्षकांचे खरंच मनापासून साईराम, की त्यांनी रोहितला असंच प्रेम करत राहा आणि असेच त्याच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करत राहा आणि शेअर करत राहा. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम. लाड लाड करून मला नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला.
घोर लागलाय जीवाला, कधी शिर्डीला जाईना. घोर लागलाय जीवाला, कधी शिर्डीला जाईना. माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना. घोर लागलाय जीवाला, कधी शिर्डीला जाईना. घोर लागलाय जीवाला, कधी शिर्डीला जाईना. माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना. कानू किती गरमलो मी, माझी ठरलेली वारी, माझी ठरलेली वारी, माझी ठरलेली वारी. पालखी घेऊन खांद्यावरी जाई साई दरबारी, जाई साई दरबारी, जाई साई दरबारी. जानू किती गरमलो मी, माझी ठरलेली वारी, पालखी घेऊन खांद्यावरी जाई साई दरबारी. आता ठेवून चरणावरी, आता ठेवून चरणावरी, साई बाबांना मानवीना. जय साई बाबांना डोळे भरून पाहिना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना, माझ्या साई बाबांना डोळे भरून पाहिना.
आहोत पडग्याला. तर हे आहे सरदार तारासिंग यांच्या प्रयत्नाने बांधलेलं साई भक्ती निवारा आणि इथे शिवसाई कुंभेश्वर महादेव मंदिरसुद्धा आहे. तर आपले सगळे इकडे पदयात्री आहेत ना, दुपारच्या होल्डसाठी थांबलेले आहेत आणि इकडे सगळे पदयात्री तुम्हाला आराम करताना दिसत आहेत. छोटे का ना साईराम. तर चला आपल्या मंडळी शिर्डी पायी चालत जाताना पडग्याच्या पुढे तारासिंग ढाब्याजवळची आहे ना ही साईबाबांची सगळ्यात मोठी मूर्ती तुम्हाला बघायला मिळेल. आम्ही आता दुपारचं महाप्रसाद करून घेतोय, तर सगळेजण या महाप्रसाद खायला. तर मंडळी आता संध्याकाळच्या सेजारतीला सुरुवात होते आणि सगळे साई भक्तसुद्धा सेजारतीला बसलेले आहेत इकडे.
तर मंडळी, आपली पालखी रात्रीच्या हॉल्टला पोचलेली आहे. तर आता पालखी आहे शहापूरमध्ये, पोपटलाल शहा हॉल आहे हा. तर इकडे सगळे पदयात्री आहेत आणि आपली पालखी इकडे आहे. मित्रांनो, ह्या हॉल्टला आलो ना तर सगळ्या साई भक्तांना आतुरता असते की भजन होईल का. तर बघूया आज भजन आपला रंगतोय का इथे. आणि विकास बुवा खाली महाप्रसाद करायला गेलेले आहेत, आपण महाप्रसादाचा लाभ घेऊन आलेलो आहोत. तर बघूया भजन आपला आज होतोय का.
इच्छा होती कधी होईल रे अर्धांगिनी खंडोबाची कारभारीन, झाली भानु धनगरीन, खंडोबाची कारभारीन झाली भानु धनगरीन.
तर तर मित्रांनो, काल रात्रीचा भजन आहे ना एकदम दणक्या झाला आणि आपला व्हिडिओसुद्धा एंड करायचा राहूनच गेला. तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.